54 लाख जातीचे दाखले आहे, याच्या नोंदी सापडल्या, पण त्या नोंदीच्या नुसार वंशवाढ करणं हे फार कठीण आहे, किचकट गोष्ट आहे.
जरांगेंना अजूनही आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी परवानगी नाहीये. हो, ही सगळ्यात मोठी मराठा आरक्षणासंदर्भातील समोर आलेली अपडेट आहे. मनोज जरांगेंसाठी पुढचा रस्ता हा मोकळा नसणार आहे. भगवं वादळ घेऊन मनोज जरांगे पाटील हे मुंबईमध्ये शिरू तर पाहत आहेत, पण त्या अगोदरच मोठा ट्रॅपमध्ये ते अडकण्याची शक्यता असल्याचं देखील बच्चू कडूंच्या तोंडून निघालेल्या उद्गारांवरून दिसून येत आहे. दुसरा मुद्दा म्हणजे वंशावळ सापडवणं कठीण आहे. नोंदी सापडल्यात, पुरावे सापडल्यात, पण वंशावळ मात्र सापडत नाहीये आणि त्यासाठी सरकारला अजूनही वेळच हवा. परंतु बच्चू कडूंनी 2-3 मुद्दे असे बिंगवलेत की ज्या फिरवलेल्या मुद्द्यांमध्येच जरासा घोळ वाटतोय. तुम्ही एकदा ऐका आणि तुमचं काय मत आहे त्यावर कमेंट करा.
54 लाख जातीचे दाखले आहे, याच्या नोंदी सापडल्या, पण त्या नोंदीच्या नुसार वंशवाढ करणं हे फार कठीण आहे, किचकट गोष्ट आहे. आणि त्या वंशवाढ काढणे, त्या गाव शोधणे आणि त्याचं नाव आणि आडनाव शोधणे आणि तिथून मग त्याला प्रमाणपत्र देणे ही नियमित चालणारी प्रक्रिया आहे. मला वाटते त्याला अधिक जर काही वेळ सरकारनं आता जरांगे पाटीलनी ते म्हणतात 3-4 महिने वेळ दिलेला आहे, त्यामध्ये ते केलं पाहिजे. पण सरकारचं असं म्हणणं आहे का 3-4 महिन्यामध्ये आम्हाला नोंदी शोधावं लागल्या आणि नोंदी शोधल्यानंतर आता आपण जातीचे प्रमाणपत्र देणं सुरू केले आणि 3-4 महिने लागलेच नोंदी शोधायला. आता शोधलेल्या नोंदीसाठी जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी मोहीम सुरू केली आणि त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना जातीचे दाखले भेटन. सरकारनं सगळे सोयरेच्या बाबतीत अतिशय स्पष्ट भूमिका घेतली आणि त्यांनी पण जरांगे पाटलांनी पण ते स्वीकारली आहे आणि 54 लाख नोंदी आपण पहिले पाहू याच्यासाठी त्यांनी आग्रही होते आणि त्याबाबत आता मला वाटते प्रशासकीय स्तरावर तशा सूचना महसूल विभागाकडून दिल्या गेलेल्या आहे आणि सरकार सकारात्मक आहे. मला वाटते जरांगे पाटलांनी सुद्धा ते बरेचदा बोलून सुद्धा दाखवलं आहे आणि त्यांच्या आंदोलनाला यश यावं, समाजाचं भलं व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करतो.